दहेगाव जोशी येथे भेंडी उत्पादक शेतकरी मार्गदर्शन शिबिर संपन्न. शेतकरी सुखी तर जग सुखी या वृत्तीप्रमाणे दहेगाव जोशी येथे भेंडी उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. विदर्भातील शेतकऱ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर करून शेती क्षेत्रात अधिक प्रगती करून भाजीपाला पिकांमध्ये जास्तीत जास्त कसा फायदा मिळवता येईल या अनुषंगाने या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी कंपनीचे एरिया सेल मॅनेजर निरंजन भुजाडे यांनी नुजीविडूचे संकरित बियाणे वीर भेंडी या संबंधी माहिती.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निरंजन भुजाडे, नुजीविडू सीड्स नागपूरतर्फे आपल्या समस्त शेतकरी बांधवांचे स्वागत करतोय. आज आपली जे प्लॉट विजिट आहे ते नुजीविडू कंपनीचं वाण आहे वीर, भेंडीचे वाण आहे वीर. आणि आपली जे प्लॉट विजिट आहे ते गोपालजी हटवार, राहणार दहेगाव जोशी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील प्रगतशील असे शेतकरी आहे. तर त्यांनी आपल्या शेतामध्ये नुजीविडू सीड्स नागपूर तर्फे आपल्या समस्त शेतकरी बांधवांचे स्वागत करतोय. आज दिनांक 28/11/2025. शेतकऱ्याचे नाव आहे गोपालजी हटवार, राहणार दहेगाव जोशी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. यांच्या शेतावर आज आपला नुजीविडू सीड्स कंपनीची वीर भेंडी या वाणावर पीक पाहणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी इथून भरपूरसे म्हणजे खुबाडा गाव आहे, या दोन तीन गावामधून जे आहे शेतकरी पीक पाहणी करता आलेले आहे. तरी या भेंडीचे वैशिष्ट्य सांगताना असं आहे की ही भेंडी जी आहे 45 दिवसामध्ये सुरुवात होते. त्या भेंडीची सुरुवात जी आहे 45 दिवसामध्ये होऊन जाते आणि त्यातल्या त्यात भेंडीचा साईज जो आहे 10 ते 12 सेंटीमीटर लांब, पेन्सिल कट भेंडी आहे. तोडायला अगदी सोपी आहे, एकदम वजनाला भरते आणि क्वालिटी एवढी जोरदार आहे की मार्केटमध्ये गेल्यावर थांबत नाही, व्यापारी लगेच उचलून टाकतोय. तरी इथे काही शेतकरी पण आलेले आहे, तरी आपण त्यांना विचारून घेऊया की ही व्हेरायटी त्यांनी पाहिली तर त्यांना कसं काय वाटतंय. दादा, तुमचं नाव सांगा.
महेंद्र मारोतकर.
जोरात बोला.
महेंद्र मारोतकर.
राहणार कुठले आहे?
खापा.
आता हा तुम्ही पीक पाहणीचा कार्यक्रमासाठी आलेले आहे, तर तुम्हाला काय वाटतं या व्हेरायटीबद्दल? व्हेरायटी तुम्ही बघून राहिलेले आहे, तर तुम्हाला आवडली का ही व्हेरायटी?
व्हेरायटी बरी वाटत आहे पाहायला.
बरी वाटत आहे. क्वालिटी वगैरे भेंडीची?
क्वालिटी पिकाला पण चांगली वाटत आहे, फळाला, फुलावर.
हां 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 चांगली वाटून राहिली. दादा, तुमचं नाव सांगा.
माझे नाव जितेंद्र सुरेश वैद्य, राहणार खापा.
खापा.
हा, मी 4-5 वर्षापासून शेती करत आहे. मी 4-5 वर्षापासून सतत माझं प्रथम पीक म्हणजे भेंडीच होतं. मी आल्यानंतर मला बघितलं आणि भेंडीची क्वालिटी हिवाळ्याच्या मानानं खूप बरी वाटली. त्याच्यानंतर दुसरीची गोष्ट म्हणजे पाहायला गेलं तर ही भेंडी तिची जर आपण हिवाळ्यामध्ये जर वेटेड पाहिजे असेल भेंडी, तर तिचे जर दाणे असेल समजून घ्या, तर ते खूप चांगले असतात आणि बिलकुल टिकाऊ, मस्त, एकदम सरळ, हिरवीगार.
तो तेव्हा दलालाकडे गेल्यावर आम्ही ही भेंडी जेव्हा टाकतो, त्या साईडला जरी दुसरी कसल्याही प्रकारचं भेंडीचं दुसरं वाण असलं, त्यापेक्षा तरी 10 रुपयाने हे तेजच चालते. 5 ते 10 रुपयाच्या फरकाने ही भेंडी विकत असते आणि तोडाला एकदम सुंदर आहे, हलकी आहे आणि वजनाला सुद्धा वेटेड आहे. आणि वेटेड असून हिचे म्हणजे खर्चाला कमी आहे आणि रोगाला सुद्धा कमी बळी आहे. एकदम कमी खर्चात होणारी वाण म्हटलं तर भेंडी आहे ही नुजिवीडूची वीर. अशा प्रकारची ही भेंडी आहे. व्हायरसला बळी जात नाही आणि थंडीमध्ये सुद्धा थांबलेली नाही. थंडीमध्ये सुद्धा चांगला माल दिलेला आहे हिने. आणि आमचा तिसऱ्या इच्छा तोडा असतो, तर दर तिसऱ्या दिवशी माझं 400 ग्रामचं लागवड आहे आणि ते 400 ग्रामची लागवड असून त्यामध्ये होणारं उत्पन्न म्हणजे 1 क्विंटल 120 किलो तर 140 किलोपर्यंत या ठिकाणी भेंडी निघाली. आणि थंडीमध्ये सुद्धा 3 मन भेंडी निघते, म्हणजे 120 किलो भेंडी आताही निघत आहे.
बरं, खूप असा आपला अनुभव जे आहे आमच्या शेतकरी बांधवांशी शेअर केला, त्याबद्दल कंपनीतर्फे मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. तसेच आपल्या इथे जे आहे जे व्यापारी आहे, जे भेंडीची खरेदी करत असतात आपल्या शेतकऱ्यांपासून, तर त्यांना आपण या आपल्या पीक पाहणी कार्यक्रमाला आजचे जे आहे बोलावले, आमंत्रित केलेलं होतं, ते आवर्जून आले. त्यांचं नाव आहे छत्रपती भाऊ वैद्य, राहणार खुबाडा, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. बरं, नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
छत्रपती पांडुरंगजी वैद्य. मुक्काम कुबाडा, तहसील सावनेर, जिल्हा नागपूर.
बरं, मोबाईल नंबर सांगा दादा तुमचा.
8329121731.
बरं, तुम्ही हे जे पीक पाहणी कार्यक्रमाला आले आहे आज, तर कोणत्या कंपनीचं आणि कोणतं वाहन आहे?
वाहन आहे वीर.
अच्छा, नुजीविडू कंपनीचे वीर हे वाहन पाहण्याकरता आले आहे. तर तुम्हाला जे या पीक पाहणी, आता तुम्ही भरपूर शेतकऱ्यांचे जे भेंड्या आहेत त्या खरेदी करत असतात, मार्केटला नेतात, मार्केटला रेट. आज तुम्ही जो हा प्लॉट पाहायला आले आहे, तर त्यात तुम्हाला काय फरक जाणवतो, काही फरक जाणवतो का बाकीच्या याच्यापेक्षा जे आहे?
हो, भरपूर फरक जाणवतो याच्यात.
त्यातलं काय?
भेंडीची जे शायनिंग आहे ते चांगली वाटते.
कार्यक्रमाला उपस्थित छत्रपती वैद्य, व्यापारी हेमराज मदनकर, दुर्वास दांदे, भगवान वांढरे, विकास बोरकर, वेदांत हिंगणकर, प्रल्हाद प्रधान, सतीश कुबाळकर, सुरेश भुजाडे, कंपनी प्रतिनिधी शंकर बारे आणि आजूबाजूच्या परिसरातील इतर नागरिक मोठ्या संख्येने या शिबिरामध्ये सहभागी झाले होते.
वरतूनचे ब्रँचेस बी चांगले वाटते.
यावेळी सर्व उपस्थित
लावायला पाहिजे.
हे वाण लावायला.
शेतकऱ्यां बांधवांचे निरंजन भुजाडे यांनी आभार व्यक्त केले.
तरी दादांचं म्हणणं आहे, कारण ते भरपूर शेतकऱ्यांचे वाण खरेदी म्हणजे भेंड्या खरेदी करत असतात, तर त्यात काही वेगळं जे भेटले होते ते क्वालिटी, भेंडीची जी क्वालिटी आहे, वजनाला चांगली आहे भेंडी आणि उत्पन्नाला पण चांगली आहे, रोगाला बळी पडत नाही. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी हे वाण जे आहे आपल्या शेतामध्ये लावायला पाहिजे. असे एवढं बोलून मी माझे जे आहे दोन शब्द संपवतोय. धन्यवाद.